जरी तुम्ही समाजाच्या विरोधात उतरत असाल तर आम्ही सुद्धा तुमच्या घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही. आमचा सर्व समाज एकत्र आला तर तुमच्या फाडून टाकू. म्हणून तुम्ही देवेंद्र फडणवीस टरबूज तुम्ही राजीनामा दिला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आम्हालाच नाही, एससी समाजाला नाही तर SC, ST, OBC आणि मराठा समाजाला सुद्धा वाटत आहे की तुम्ही राजीनामा द्या आणि मग काय या जनतेचा रोष आहे हे आम्ही दाखवून देऊ.
नाही, मी तर जाईल, मला कोणी काय करतात तरी परवा नाही करणार मी. ती जागा पाहिजे हे आम्हाला लालूच दाखवलं आणि आम्ही उपाशी होतो.
तुमच्या जिंदगीवर थू करतात लोक. आज ते म्हातारी व्यक्ती एक 75 वर्षाची म्हातारी तुमच्या नावानं शिव्या देत होती, घाण घाण बोलत होती. याची जाणीव पाहिजे तुला देवेंद्र फडणवीस टरबूज, याची जाणीव या मनुवादी सरकारला पाहिजे.
त्या समोर आम्ही झुकणार नाही आणि परत समितीवाल्या दिसले तर त्यांना आम्ही टपलीने फुलझेले असो गवई असो कोणी त्यांनी आमच्या समोर येऊन सगळ्यांनी सामना द्यावा आणि आम्हाला प्रस्ताव सांगावा का आम्ही हा मंजूर केला नाही तर आम्ही त्यांना चपलानं मारणार, हे लक्षात ठेवता.
मला दुसरं काही नाही आहे, माझी दीक्षाभूमी जशी आहे तशी आणि माझ्या बाबासाहेबाचं जे कारण आहे तेच मला चाललं पाहिजे पिढ्या न पिढ्या, नाही तर आमच्या रक्ताचा प्राण गेला माझा बाकी तरी चालेल.
आमच्या जीवाची आहुती गेली तरी चालेल, आम्ही मेलो तरी चालेल, या पवित्र भूमीवर आमचं रक्त सांडलं तरी चालेल, गोळीबार झाला तरी चालेल, आम्ही इथून हटणार नाही दीक्षाभूमीच्या पवित्र स्थानावरून. आज
दीक्षाभूमीवर काल अंडरग्राऊंड पार्किंगचा विरोध करत एक उग्र आंदोलन पाहायला मिळालं आणि आजचा दुसरा दिवस आहे. आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. या ठिकाणी पार्किंग बनवण्यात येत होती, येथे जाळपोळ करण्यात आली आणि जे आंबेडकर अनुयायी होते यांचा एक वेगळाच रोष पाहायला मिळाला. काही अनुचित घटना घडू नये यासाठी आज येथे मोठा पोलीस बंदोबस्त चारी भागाकडून तयार करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता येथे या साईडला पण पोलीस बंदोबस्त तयार करण्यात आलेला आहे. म्हणजे दीक्षाभूमीच्या चारही कोण्यातून जे पोलीस कर्मचारी आपल्याला तैनात दिसतात आहे. मेन जो गेट आहे तेथे सुद्धा पोलीस कर्मचारी दिसतात आहे. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस अधिकारी सुद्धा इथे वेळोवेळी येऊन पाहतात आहे. चारी बाजूला जे पोलीस बंदोबस्त तयार करण्यात आलेला आहे आणि कोणालाच आतमध्ये येण्याचा प्रवेश दिला जात नाही आहे. आपल्याला जे वातावरण Nagpur मध्ये पाहायला मिळालं, प्रत्येक शहरातून इथे आंबेडकरी अनुयायी इथे आले होते आणि पोलीस कर्मचारी आपली भूमिका बजावत आहे की इथे अनुचित प्रकार घडू नये, कारण की हे जी दीक्षाभूमी जी आहे एक पवित्र जागा ती मानलेली जाते आणि त्याचप्रमाणे कालचा जो रोष होता आंबेडकरी अनुयायांचा, प्रत्येक लहानपासनं तर मोठ्यांपर्यंत इथे नागरिक जे आहे काल पाहायला मिळाले. आणि आता यावर तोडगा काय निघणार? देवेंद्र फडणवीस यांनी यावर तोडगा काढलेला आहे, स्थगिती दिलेली आहे, मात्र तरी सुद्धा आंबेडकरी अनुयायी जे आहे यांचा विश्वास बसलेला नाही आहे. आंबेडकरी अनुयायी जे काल आले होते त्यांचा जो रोष होता, त्यांनी स्वतः पैसे गोळा करून आम्ही हे जे बांधकाम जे आहे, आम्ही इथली जागा जी आहे ती सुरळीत करू, आमची जागा आम्हाला तशीच हवी आहे, असा एक रोष काल आपल्याला पाहायला मिळाला. आणि आजचा जो दुसरा दिवस आहे इथे एक शुकशुकाट पाहायला मिळते आहे, चारी बाजूला आहे शुकशुकाट पाहायला मिळते आहे, चारी बाजूला पोलीस दिसतात आहे. आणि कालचं वातावरण आणि आजच्या वातावरणात इथलं जे आपण परिसर बघतो आहे इथे शुकशुकाट आपल्याला आज पाहायला मिळत आहे.
नाव कल्पना गायकवाड आहे.
बोला बोला. हो मावशी, होऊन या.
माझं एकच म्हणणं आहे की आधी आम्हाला जशी दीक्षाभूमी आमची होती आम्हाला तसंच पाहिजे.
आमच्या विरुद्ध काय होते?
आम्हाला बाकी काही करायचं नाही आहे. फालतू हे पण आम्हाला हे जे चालू आहे हे पण नाही, पोलिसांना आम्हाला त्रास नाही द्यायचा आहे, कोणालाच काहीच करायचं नाही आहे.
त्याच्या बापाची जागा होय, जाऊ नाही देत.
आणि आम्हा लोकांना पण तुम्ही त्रास देऊ नका.
त्याच्या बापाची जागा होय ना, जाऊ नाही देत.
जशी आमची दीक्षाभूमी आहे
ते बघा तिथे थांबवलं आहे.
त्यानं खरेदून ठेवला होता हराम खोरानं.
तशी आम्हाला आमची दीक्षाभूमी करून द्या, बस.
ते थांबवलं आहे म्हणा, येऊ नाही देत आतमध्ये.
माझं नाव रेखा मेश्राम आहे.
तिकडे बघा.
इकडे हां, रेखा मेश्राम आहे.
ह्या इकडे.
मला एवढंच म्हणायचं आहे की समितीच्या लोकांनी मंजुरी दिली आम्हाला न सांगता, पण आमच्या समितीचे लोक फार बदमाश आहे आणि त्याच्यामध्ये या
चल ग, मी तिथे जाऊन पाहते. बघा माही पिशवी त्याच्यात काही माझं हो ना, काही नाही हो माझं तिथे फक्त माझं जाऊन बघते का तिथं त्या गेटला.
त्याला येऊ नाही देत आहे.
बरेच लोकांनी पण फडणवीसनं पण इथे भाषण दिलं म्हणते, ते तर आम्हाला माहीत नाही की यांनी एवढ्या कोटीचा प्रस्ताव मंजूर केला म्हणून, तो आम्हाला माहीत नाही.
तिथं दादरची म्हणे त्याचं गुन्हे हा देवेंद्र फडणवीस माझं तर माझा बोले तर याच्यावर म्हणे दादरला म्हणे दीक्षाभूमी त्याच्यात हे बांधाची आहे म्हणे.
परंतु तरी पण इथे बांधकाम त्यांनी केलं त्यांच्या समितीनुसार, पण समितीवाल्यांनं पण आम्हाला मंजुरी दिली नाही की इथे काहीतरी होणार आहे म्हणून. जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा आम्हाला समिती हे बांधकाम बघून इथलं रडू आला आणि दीक्षाभूमी फार बेकार झाली आहे. त्या दीक्षाभूमीला आम्हाला पूर्णपणे कंप्लीट व्यवस्थित लेवल करून पाहिजे. आमची जशी होती तशीच आम्हाला असू द्या. इथे आम्हाला सौंदर्यीकरण नको. आणि सौंदर्यीकरणाचं राहिलं नसेल तुमच्याजवळ पैसा तर आम्ही एक एक झाड लावून बुद्धवाशी सगळं पूर्ण समितीला आम्ही ह्या बुद्ध विहाराला सजवू, पण तुमचं नको व्यवहार पैशाचा आम्हाला, समजलं का? आणि जो काही पैसा येतो त्या समितीवाल्यानं खाल्ला त्या पैशाचा, सगळ्या पैशाचा आम्हाला त्यांनी हिशोब द्यावा. आणि याच्यानंतर समिती आम्ही लोक एवढे होऊन सर इथे प्रसिद्ध रात्रंदिवस जगून राहिलो. 2 दिवस कालपासून मारपीट झाली लोकांना, बंदीजीला मारलं, तेवढं करूनसुद्धा आज आम्ही एवढ्या पावसामध्ये बसलो आहे. तर याच्यासाठी आम्ही नाही का समिती आम्हाला बदलवायची आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचे माणसं ठेवू, तेव्हा आम्ही निवडणूक करू आणि नवीन समिती बनवू, एवढं आमचं मंजूर आहे. आणि आम्हाला ताबडतोब 4 दिवसात यांनी मंजुरी दिली का 4 दिवसपर्यंत तुम्ही थांबा, तर आम्ही 4 दिवस थांबतो. 4 दिवसामध्ये यांनी आम्हाला नाही दिलं बांधून आणि लेवल झालं नाही तर बघा पाचव्या दिवशी आम्ही इथं ठरलो म्हणा आणि आम्ही स्वतः भरू, स्वतः पावडे आणू, गव्हिले आणू, स्वतः आम्ही दीक्षाभूमीला सजवू. आमची जशी होती तशी आम्ही बाबा आंबेडकरचे बौद्ध समाज आणि त्यांचे लेकरं आज आम्ही इथे पूर्णपणे करून दाखवू.
पण आतमध्ये जाऊच नाही देत आहे पोलीस कर्मचारी.
कसे नाही जाऊ दे, 4 दिवस आम्हाला त्यांनी दिले, 4 दिवस आम्ही काही नाही करणार.
पाचव्या दिवशी जाऊ देणार तुम्हाला वाटतं का?
पाचव्या दिवशी आम्ही जाऊ. तुम्ही का नाही जाऊ देणार? तुम्हीच आम्हाला आश्वासन देऊन राहिल्या की पाचव्या दिवशी चौथ्या दिवसापर्यंत आम्हाला चुप राहा, आम्ही 4 दिवस चुप राहतो. पाचव्या दिवशी का नाही जाऊ देणार तुम्ही? पाचव्या दिवशी आम्हाला खोटं बोलून राहिल्याचा अर्थ 4 दिवसपर्यंत तुम्ही आम्हाला आमच्यासोबत बोलून घेतलं की 4 दिवस नका करू, तर 4 दिवस आम्ही नाही करत, चुपचाप राहतो. आणि पाचव्या दिवशी का नाही तुम्ही जाऊ देणार? आम्ही जाऊ, आमचा जो आहे विश्वास, आम्हाला तुम्ही माराल तरी आम्ही तिथे जाणार म्हणजे जाणार, स्वतः भरू आम्ही गड्डे. एवढं आमच्यामध्ये भरोबस्त हिंमत आहे. नाही, जे करायचे ते करू आम्ही, आमच्या परीनं नाही करू वर्गणी, आमच्या परीनं जसं वाटते तसं आम्ही करू. पण या समितीवाल्याला च्या समोर आम्ही झुकणार नाही. आणि परत समितीवाल्या दिसले तर त्यांना आम्ही टपलीने चपलीने फुलझेले असो गवई असो कोणी त्यांनी आमच्या समोर येऊन सरांनी सामना द्याव आणि आम्हाला प्रस्ताव सांगावा का आम्ही हा मंजूर केला नाही तर आम्ही त्यांना चपलानं मारणार, हे लक्षात ठेवजा.
आता पाऊस येत आहे, पावसात सुद्धा अनुयायी जमलेले आहे. आपल्यासोबत इथले भंते आहे, यांच्याकडनं माहिती घेऊया. भंतेजी, काय सांगाल, काल एक वेगळंच इथे रूप पाहायला मिळालं आणि आता भर पावसात तुम्ही उभे आहे.
भर पावसात आम्ही यासाठी उभे आहे की आमचं काम जोपर्यंत इथं होत नाही आणि JCB लावत नाही प्रशासन, तोपर्यंत आम्ही ऊन राहो, पाऊस राहो, थंडी राहो, काही राहो, आम्ही इथून हटणार नाही. आमचं मरण जरी इथे आलं तरी आम्ही इथून हटणार नाही, कारण आमची दीक्षाभूमी हे पवित्र स्थान आहे आणि म्हणून आम्ही इथून प्रेरणास्थान घेऊन जातो, ऊर्जा स्थान घेऊन जातो आणि म्हणून आमची दीक्षाभूमी आम्हाला पाहिजेल आहे आणि आमची दीक्षाभूमी कशा पद्धतीने वाचेल याचा आम्ही प्रयत्न करेल. आणि जेव्हा जेव्हा आमच्या समाजावरती अन्याय अत्याचार होत असेल तर तेव्हा तेव्हा आम्ही तिथे तिथे धावत जाऊ आणि याचा प्रयत्न करत राहू. चाहे कितीही पावसाळा राहो किंवा उन्हाळा राहो किंवा हिवाळा राहो, चाहे झोपाची सोय जरी नाही राहिली तर आम्ही भर पावसात झोपेल आणि आम्ही आमच्या न्याय हक्काची लढाई लढल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जो देवेंद्र फडणवीस आहे हे महाराष्ट्र सरकारला इशारा देत आहे की आमच्या समाजावर खूप मोठा अन्याय होत आहे आणि दीक्षाभूमी तुम्ही पाहत असाल खूप मोठं खोदकाम केलेलं आहे आणि खोदकाम करत असताना आम्हाला आमचा न्याय नाही मिळालेला आहे आणि न्याय यासाठी नाही मिळाला, जरी त्यांनी म्हणले स्थगिती दिलो, परंतु स्थगिती दिली असेल तरी JCB लावून त्यांनी काम नाही केलेलं, कायमस्वरूपी त्यांनी स्थगिती बंद केले, परंतु केले पाहिजे. आणि परंतु आमची जमीन जे आहे, बाबासाहेबांचा अनुयायी जो येत असतो बाहेर गावावरून, देश विदेशातून, जो बौद्ध बुद्धिझम देश विदेशात जरी पसरला आहे तरी देश विदेशातून लोक येत असतात. आणि म्हणून बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म सांगितलेला आहे त्या धम्म मार्गावर चालण्यासाठी शांत चित्ताने आपण इथे आंदोलन करत असतो. परंतु यांचा इशारा जो आहे या प्रशासनाचा लाठीचार करतात. काल मला मारहाण झालेली आहे आणि काल मला JCB वरून मला खाली पाडण्यात आलेला आहे. हा सुद्धा मला घाव आहे. काल मला डॉक्टर लोकांनी चेकअप केले, गोळ्या औषधी दिले. परंतु आमच्या समाजाचे जरी शिक्षणाच्या जोरावर मोठ्या पदावर असतील, परंतु या ब्राह्मणवादी या ज्या टरबूज आहे, हा टरबूज मेन म्हणजे ब्राह्मण देवेंद्र फडणवीस हा टरबूज आहे आणि म्हणून हा विधानसभेत नाही पाहिजे आम्हाला. यांनी तात्काळ राजीनामा देण्यात यावे आणि आमच्या SC ST OBC आणि मराठा समाजाला सुद्धा समाधान करण्यात यावा. हा सर्व समाज SC ST OBC आणि मराठा समाज सुद्धा खवळलेला आहे आणि म्हणून याचा विचार करावा देवेंद्र फडणवीस आणि राजीनामा देण्यात यावा. सर्व समाज कंटकांनी तुमच्या पायी, तुमच्या या मनुवादी सरकारापायी त्रासून गेलेले आहे. आज तुम्ही वेगवेगळ्या गावखेड्यामध्ये, तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही आंदोलन करता, म्हणजे लाठीचार करता हा समाजावरती. हे काय प्रकरण आहे? आज तुम्ही मराठा समाजावर करले, आता आमच्यावर सुद्धा करून राहिले. मी एक धर्मगुरू असून माझ्यावर सुद्धा लाठीचार्ज झाला आहे आणि मला सुद्धा ढकलून पाडलेला आहे JCB मधून. तर हे तुमचं काय प्रशासन आहे? आणि म्हणून हा प्रशासन राजीनामा द्यायला पाहिजे आणि हा टरबूज तिथे राहायला नाही पाहिजे, देवेंद्र फडणवीस तिथे नाही राहायला पाहिजे. आमची इतकीच विनंती आहे.
काल जे अनुयायी होते त्यांनी पैसे गोळा करून ही जी जागा खोदण्यात आली अंडरग्राऊंड पार्किंगसाठी, ती जागा आम्ही प्लेन करू, आम्ही स्वतः JCB लावून. तर यावर आपलं मत काय? जसं काल पोलीस बंदोबस्त झाला, लाठीचार्ज वगैरे झाला.
काल समाजाचा जरी रोष होता, परंतु आज यांनी दिवसभरात यांनी काहीही काम केलेलं नाही आहे. आज दिवसभरात काहीच काम नाही केले आहे. आम्ही स्वतः आमच्या पैशाने 45,500 रुपये आम्ही जमा केले आणि 45,500 रुपये जमा करून आम्ही JCB बोलावली होती रात्रोरात, तुरंत काम होईल आमचं आणि आमची जागा आम्ही आमच्या स्वतःच्या पैशाने लेवल करू. जर या मनुवादी सरकारमध्ये ताकद नसेल तर आमच्याकडे द्यावा. आमचा समाज शिक्षणाच्या जोऱ्या मोठ्या पदावर जरी आहे, परंतु आमच्याकडे द्यावा, आम्ही करू. परंतु तुमच्यात ताकद नाही आहे. तुम्ही चोर आहात, एक नंबरचे नालायक आहात आणि म्हणून या समाजाला, कोणत्याच समाजाला सुद्धा तुमची गरज नाही आहे. आणि म्हणून तुम्ही देवेंद्र फडणवीस टरबूज तुम्ही राजीनामा दिला पाहिजे असं आम्हाला वाटतं आहे. आम्हालाच नाही, SC समाजाला नाही तर SC ST OBC आणि मराठा समाजाला सुद्धा वाटत आहे की तुम्ही राजीनामा द्या आणि मग काय या जनतेचा रोष आहे हे आम्ही दाखवून देऊ.
किती दिवसात काम हे करून देणार असं आश्वासन सरकारकडनं मिळाले किंवा समितीकडनं मिळालं आपल्याला?
समितीने तसं काही सांगितलेलं नाही, फक्त स्थगिती काम एवढं संसदेमधून त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या टरबूज देवेंद्र फडणवीसचा. आणि म्हणून त्यांनी त्या देवेंद्र फडणवीस जो टरबूज आहे तर त्याला महाराष्ट्र सरकारने इशारा देत आहोत आम्ही. आमचा समाज SC, ST, OBC आणि मराठा समाज सुद्धा इशारा देत आहे की जरी बाबासाहेब म्हणतात अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा अधिक मोठा गुन्हेगार आहे. आणि म्हणून आमचा समाज कोणताच समाज अन्याय अत्याचार सहन करणार नाही. आणि म्हणून या टरबूजला सांगतो, या फडणवीसाला सांगतो, देवेंद्र फडणवीसाला सांगतो आणि या मनुवादी सरकारला सांगतो, आम्ही यांचा जाहीर निषेध करतो. आणि आमच्या समाजाला कसा न्याय मिळेल आणि आमच्या SC, ST, OBC आणि मराठा समाजाला कसा न्याय मिळेल, आम्ही सर्व समाज मिळून ज्या दिवशी एक येईल तेव्हा या ब्राह्मणा लोकांना ठेवण्यात नाही येईल. आमच्या शंभूराजेला यांनी खतम केलेले आहेत, आमच्या शंभूराजेला खतम केले आहे, आमच्या बाबासाहेबांना सुद्धा यांनी खतम केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या थोर महापुरुषांवरती यांची विटंबना होत असतात. मागच्या वेळेस धुळे जिल्ह्यामध्ये वीर बिरसा मुंडांचा सुद्धा बॅनर फाडण्यात आला आणि फार मोठी दंगल घडण्यात आली. आणि म्हणून हे समाजाने लक्षात घ्यावे. जरी तुम्हाला वाटत असेल आमचा समाज एक नाही, आज मी तुम्हाला सांगतो की आमचा समाज एक आहे. आम्ही तुम्हाला दाखवत नाही याचा फरक आहे, परंतु आज मी सांगतो आहे आणि आमचा समाज सांगतो आहे SC, ST आणि OBC आणि मराठा समाज सुद्धा एक आहे. हे मनुवादी सरकारने ओळखलं पाहिजे. आणि यासाठी आमच्या जीवाची आहुती गेली तरी चालेल, आम्ही मेलो तरी चालेल, या पवित्र भूमीवर आमचं रक्त सांडलं तरी चालेल, गोळीबार झाला तरी चालेल, आम्ही इथून हटणार नाही. दीक्षाभूमीच्या पवित्र स्थानावरून आसपासवरून यांनी पोलीस प्रशासन आम्हाला आतमध्ये जाऊ नाही देत आहे. आम्ही धर्मगुरू, आम्ही कोणतं काम केलं आहे? आम्ही फक्त तिथे झोपण्यासाठी सुविधा मागतो आहे, है ना. जरी तुम्ही आम जनतेला नसले दिले, पण आम्ही धर्मगुरू आहे, आम्हाला द्यायला पाहिजे. आम्ही एक रात्र झोपतो, परंतु हे लोक मनुवादी सरकार असल्यामुळे आणि ते जे समिती आहे ते समिती राजीनामा द्यायला पाहिजे. जे दीक्षाभूमीची समिती जी आहे हे राजीनामा द्यायला पाहिजे. आणि ज्या दिवशी ते लोक राजीनामा देतील, हा समाज सर्व जो निर्णय ठरवेल तो निर्णय समाजाला आणि मला सुद्धा मान्य आहे. आणि म्हणून आमच्या बाबासाहेबांनी सर्वांना, सर्व समाजाला न्याय हक्काची लढाई दिली आणि गुलामीच्या बंधनातून मुक्त केले आहेत. आणि म्हणून गळ्यातला मडकं आणि पाठीचा झाडू काढलेला आहे. आणि म्हणून इथल्या मराठा, ST, SC, OBC या लोकांना जाणीव आहे आमच्या बाबासाहेबांची, वीर शिवाजी महाराजाची आणि वीर बिरसा मुंडाची सुद्धा. आणि म्हणून आमचा समाज थोर महापुरुषांच्या विचाराने चालणारा आहे. आणि म्हणून आमचा समाज कदापि कोणापुढे झुकणार नाही. बाबासाहेबांनी जो वाक्य बोलले होते, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा अधिक मोठा गुन्हेगार आहे. आणि म्हणून आमचा समाज कदापि अन्याय सहन करणार नाही, हे आम्ही तुम्हाला इथे शिकवण देत आहोत. जरी तुम्ही समाजाच्या विरोधात उतरत असाल तर आम्ही सुद्धा तुमच्या घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही. आमचा सर्व समाज एकत्र आला तर तुमच्या फाडून टाकू. तुम्ही किती दम लावा, आमच्या समाजात सुद्धा तेवढा दम आहे. किती दंगे घडवाल, आमच्या समाजात सुद्धा ताकद आहे. हे जनता आहे, तुम्हाला निवडून तिथे पाठवलेलं आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, SC ST OBC आणि मराठा समाज रस्त्यावर उतरला तर या सरकारचं काय होणार हे लक्षात घ्या तुम्ही आणि योग्य ते निर्णय लावा आणि आमची दीक्षाभूमीची जमीन जी आहे ते लेवल करून द्या, जशी होती तशीच करून द्या.
तशी होती तशी ठेव.
आमचं वाल कंपाऊंड चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे आम्हाला वाटते आहे. आणि दीक्षाभूमीमधून जे पाणी गळत आहे ते सुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे आणि आजूबाजूचे गेट सुद्धा आहे ते त्या कामात लावा.
ते पहिलं वाला
तुम्ही ते अंडरग्राऊंड पार्किंग कशाला करता?
नव्हता.
हा अंडरग्राऊंड पार्किंग कोणत्या कामाची आहे आज, कोणत्या कामाची आहे तुम्हीच सांगा ना. काय जेव्हा तुम्हाला करायचंच होतं तर वॉल कंपाऊंड करायला पाहिजे.
ते पहिलं
आमचं जे स्टाईल निघाली आहे कोणतं संडास बाथरूमची व्यवस्था करा. आज समाज बाहेर गावावरून येतो, देश विदेशातून येतो आणि संडास बाथरूम घाणेरडं दिसते आहे. विदेशी लोक तुमच्या बारे काय सोचत असेल, तुमच्या जिंदगीवर थू करतात लोक. आज ते म्हातारी व्यक्ती एक 75 वर्षाची म्हातारी तुमच्या नावानं शिव्या देत होती, घाण घाण बोलत होती. याची जाणीव पाहिजे तुला देवेंद्र फडणवीस टरबूज, याची जाणीव या मनुवादी सरकारला पाहिजे असं मी इशारा देतो आहे. आणि आमचा समाज तुम्हाला वाटत असेल SC समाज एकटा आहे, एकटा नाही आहे. SC ST OBC आणि मराठा समाज सुद्धा एक आहे, याची तुम्हाला जाणीव करून देऊ आम्ही येणाऱ्या काळात, इशारा सुद्धा देऊ आम्ही.
बरं, शेवटचा प्रश्न असा आहे माझा की हे काम किती दिवसात पूर्ण होणार असं आश्वासन काही देण्यात आलं आहे का आपल्याला?
नाही, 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 नाही.
नाही, त्यांनी असं काही पण इशारा दिलेला नाही.
किंवा तुमची मागणी काय आहे की आम्हाला 4 दिवसात 5 दिवसात झालं पाहिजे असं काही?
4 दिवस दिले.
4 दिवस दिले आम्हाला.
4 दिवस नाही, आम्हाला तुरंत जेसीबी लावून आम्हाला यांनी 3-4 दिवस कशाला पाहिजे, लावा जेसीबी आणि सुरुवात करा काम. आमचा समाज शांत आहे ना, कोण तुम्हाला कोण काय म्हणणार आहे? हा, तुम्ही जेसीबी लावा. फक्त लोकांनी पोलीस प्रोटेक्शन ठेवले तरी, परंतु आमचा समाज तिथे जाणार नाही. परंतु आमच्या समाजाला डोळ्यांना पाहू द्या की आता काहीतरी जेसीबी चालू आहे आणि लेवल करत आहे. हे कालम बिलम तोडून आमची जमीन जशी होती तशी आम्हाला करून द्या. आमची एवढीच इच्छा आहे, आमच्या सर्व समाजाची इच्छा आहे. कारण आमची दीक्षाभूमीमधून लोक पुस्तकं घेऊन जातात आणि ज्ञान घेऊन जातात. आमचं दीक्षाभूमी प्रेरणास्थान आहे, ऊर्जास्थान आहे. आणि म्हणून आमच्या बाबासाहेबांच्या आणि शिवाजी महाराजांच्या, वीर बिरसा मुंडाजीच्या इतिहास आहे आणि यांच्या विचाराने चालणारा आमचा समाज आहे, SC ST आणि OBC आणि मराठा समाज सुद्धा. आणि म्हणून थोर महापुरुषांनी आपल्या समाजाला बंधनातून मुक्त केलेला आहे. बाबासाहेबांनी सुद्धा आपल्यासाठी खूप मुक्त केलेला आहे आणि आपल्याला अंधारातून उजेडात आणलेला आहे आणि सत्याचा प्रकाश दाखवलेला आहे. आणि म्हणून आम्हाला याची जाणीव आहे आणि म्हणून सर्व समाज मिळून एकत्र येतील दीक्षाभूमीत याची मला खात्री आहे असं मी मानतो.
शेवटचा प्रश्न असा आहे माझा की हे काम किती दिवसात पूर्ण होणार असं आश्वासन काही देण्यात आलं आहे का आपल्याला?
नाही, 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 नाही.
नाही, त्यांनी असं काही पण
4 दिवस दिले.
किंवा तुमची मागणी काय आहे की आम्हाला 4 दिवसात 5 दिवसात झालं पाहिजे असं काही?
इशारा दिलेला नाही.
4 दिवस दिले.
4 दिवस दिले आम्हाला.
4 दिवस नाही, आम्हाला तुरंत जेसीबी लावून आम्हाला यांनी 3-4 दिवस कशाला पाहिजे? लावा जेसीबी आणि सुरुवात करा काम. आमचा समाज शांत आहे ना, कोण तुम्हाला कोण काय म्हणणार आहे? हा, तुम्ही जेसीबी लावा. फक्त लोकांनी पोलीस प्रोटेक्शन ठेवले तरी, परंतु आमचा समाज तिथे जाणार नाही. परंतु आमच्या समाजाला डोळ्यांना पाहू द्या की आता काहीतरी जेसीबी चालू आहे आणि लेवल करत आहे. हे कालम बिलम तोडून आमची जमीन जशी होती तशी आम्हाला करून द्या. आमची एवढीच इच्छा आहे, आमच्या सर्व समाजाची इच्छा आहे पाहिजे आणि तुरंत हे झालं पाहिजे. जरी यांनी स्थगिती दिली असेल, परंतु यांनी 4 दिवसात हे बाडी बदलली पाहिजे, समिती बदलली पाहिजे, यांनी राजीनामे दिले पाहिजे असं आम्हाला वाटते आहे.
गवईले भेटावं म्हणा आम्हाला,
आणि म्हणून दीक्षाभूमीची जी समिती जी आहे यांनी तुरंत राजीनामा द्यावा आणि समाजापुढे राजीनामा द्यावा आणि समाज जो ठरवेल तो निर्णय नक्की घ्यावा आणि जो समाज ठरवेल त्या दिशेने सर्व समाज सुद्धा चालणार आणि आमची दीक्षाभूमीला काही धक्का नाही पोहोचला पाहिजे असा आम्ही जीवनभर मरेपर्यंत प्रयत्न करू.
उभं होऊन आम्हाला सांगा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.